वाशिम जिल्ह्यातील मालेगाव Police ठाण्याच्या हद्दीतील ग्राम मेडशी ते आधार सावंगी रस्त्यालगतच्या उमरवाडी पाझर तलावाजवळील सांडव्याच्या खालील नाल्यामध्ये दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अंदाजे पाच वाजताच्या सुमारास एक अनोळखी पुरुष जातीचा मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर मृतदेह सुमारे पन्नास ते पंचावन्न वयोगटातील पुरुषाचा असून मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत सापडलाय. परिसरातील नागरिकांनी याबाबत माहिती Police प्रशासनाला दिल्यानंतर Police घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला असून मर्ग दाखल करण्यात आला आहे. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून Police प्रशासनानं त्यांचं तपशीलवार वर्णन जाहीर केले. मृत अनोळखी व्यक्तीचे तपशील: वयवर्ष अंदाजे पन्नास ते पंचावन्न, उंची अंदाजे एकशे सत्तर सेंटीमीटर, बांधा मजबूत, वेशभूषा अंगात करड्या रंगाचे फुल बाह्याचं नेहरू शर्ट, पांढऱ्या रंगाची चैन असलेली फुल पॅन्ट, कमरेला लाल रंगाचा करधुडा. Police प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलं आहे की जर कुणीही सदर वर्णनाशी मिळतीजुळती व्यक्ती गेल्या काही दिवस बेपत्ता असल्याचं निदर्शनास आलं असेल किंवा ओळख पटवता येईल असा कोणी संबंधित असेल तर त्यांनी त्वरित Police ठाणे मालेगाव, जिल्हा वाशिम इथं संपर्क करा, असं आवाहन Police अधिकारी Police हेड कॉन्स्टेबल निलेश अहिर यांनी केली आहे. India news R seven, Soyal Pathan, Medshi, Washim.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.